नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकची बाजार समिती आहे कोल्हापूर. तिथे आवक नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहाशे रुपये मिळालेले आहे आणि जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक चौदाशे चौऱ्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक चाळीस हजार एकशे सत्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीनशे रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे येवला, जिथे आवक दहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे अडतीस रुपये मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक अठराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंधराशे रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे लाईव्ह बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.